खेळा खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा. खेळा खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा.
अरे बापू, किती गावात वाढलंय त्या शेतामध्ये राव, कशाने ती मका येईन का?
अरे शिरप्या, अरे काय करतोयस?
काय आबा, बसलोय.
अरे जा तिकडे फाट्यावर पोरी आल्या, त्यांना घेऊन यायचे, बैलगाडी झोप कर.
होय होय होय, लगेच झोपतो.
अरे गावातून दोन चार लोक त्या बाया बोलव आणि खुरपून घे, खत टाकलं पाहिजे त्याला.
अरे भाऊ, सांगितलंय मी, येतात बाया.
काय सांगितलं तुला मी किती वेळा सांगितलं पाणी दे, आता पाऊस आहे म्हणून देत ना.
ए, पोरांनो,
ते मदत करून देणार आहे.
हा
काय करताय?
चला आबा.
नाही काय नाही, थोडस पाणी करत होतो.
अरे तिकडे फाट्यावर पोरी आल्या, त्यांना घेऊन या जावा.
हा आलो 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 आलो.
जातो.
हा, थांबा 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 थांबा, दोघाचं काय काम आहे?
हा
त्यांना जावा आणि एकानं शेताचं काम बघा.
बरं बरं बापू, जा तू जा. हा हा, जा, जा, जा.
जातो, जातो.
मी थांबतो इकडं, मी थांबतो इथं.
आलो आलो.
हा चालू दे चालू दे.
बरं बरं बरं. ला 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 ला.
अरे चल लवकर, ती बैलगाडी झोपून ठेवली आहे, त्या पोरींना घेऊन ये जा.
हो हो, जातो की आता लगेच जातो. चला शिरपा, चला चल, जायचंय.
हा हा, झोपली गाडी झोपली.
बापू, मला पण यायचंय.
कशाला, लय लांब आहे.
असू द्या,
अरे ते आबा बोंबलती ना आम्हाला, जा घरी.
मी पण येणार.
अरे काय आहे, लय लांब आहे ते. बरं, चल.
येऊ दे, लागलंय माझ तर काय.
चल रे.
सुबा.
बया, गाडी कधी यायची आता?
बाई गाडीच दिसेना अजून, माझ्या आधीच गुडघ दुखतंय लय.
हा.
चल जाऊ बिगी बिगी आपण. चला रे पोरांनो, चला.
पोरं चला.
काय आहे, गाडी तर अजून दिसेना आपल्याला. चला बिगी बिगी जाऊ, पाय पार गुडघ्याच जाम झाले.
हळूहळू चला.
झालू थोडं अंतर तरी कमी होत चालन. चला पोरांना जायचंच आहे घरी.
चला, मग काय आता, जायचंय तर हळूहळू हळूहळू आपलं.
हा. चला रे पोरांनो, पटापटा चला.
कशाला कशाला मामाची गाडी येईल ना.
चला, येईल गाडी, येईल तेव्हा येईल, दिसल आपल्याला गाडी. चला तोपर्यंत चला, थोडं थोडं चालू, अंतर तरी थोडं कमी होईल. चला बिगी बिग बिग बिग.
गाडी आली, मामाची गाडी.
अरे हळू पडशन पोरांनो. अरे पोरांनो, अरे काही करू नका, गाडी पडू द्या. गाडीतच जायचं आपल्याला. आली गाडी आपल्याला. लागल भागल, हळू
शिरपा, गाडी घे वळून, पोर बाई आली बघ.
हळूहळू येऊ. अरे गाडी आली, गाडी आली रे. ए हळू थांबा जरा, लागेल पोरांनो, थांबा जरा, आली गाडी. गाडीत जायचं आपल्याला, थांबा जरा आता.
थांबा थांबा थांबा, गाडी वळून घ्या त्या.
आली बाई एकदाची गाडी आपल्याला. चला पोरांनो, चला गाडीत बसूया. चला फक्त जपून बसा, लागल बागल तुम्हाला, जपून बसा जरा.
बसा पोरा.
चला जपून घ्या, जपून घ्या पोरींनो, जपून जरा.
बसा.
बसा बसा बसा.
अरे अरे, हळू हळू हळू.
अरे लागेल, जपून जरा, लागेल, हळू बसा.
पुढं सरक, पुढं सरक.
पुढं सारखा, पुढं सारखा.
चला धर ग, धर पिशवी धरी, चढू दे मला, चल बसू दे गाडीमध्ये.
चल शिरपा.
ओ मामा, आंबे खायचे.
ऐशा.
हा हा, आंबे आंबे, हा आंबे लय गोड आहेत.
दिले नव्हते.
हा हा, हो
होय.
हो हो,
दादा आहे का घरी?
आंबे आंबे लय गोड आहेत. हा गोड, बस गोड आहे.
हा.
हा.
हा गोट्या गोट्या आहे आहे, सगळं खेळायला आणले.
या.
हा आणलंय आणलंय.
हा.
हा
सुभान.
हा
मामीला त्रास देऊ नका तिथं.
सुभान.
हा,
सर.
काय चाललंय?
काय आता हे काय तुम्हाला आणायला आलोय ना.
सर.
हा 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 हा, आंबे आंबे आणले का?
हा बघ, करा करा मजा करा
आहे आहे आहे,
हा.
हा आहे आहे, पेरू आंबे. हा सगळ्यांना पोहायला
जाऊ जाऊ जाऊ, पोहायला जाऊ.
हा, जपून शिका,
शिकवणार.
आहा.
मामाकडून पोहायला शिकून घ्या पोरांनो.
हा हा हा,
मामाला त्रास नाही द्यायचा अजिबात.
जाऊ दे.
मामाला मामीला त्रास नका देऊ पोरांनो.
उतरा सावकाश.
चला उतरा खाली, चला आलं घर आलं, चला चला चला.
थांबा थांबा, सावकाश उतरा.
आलं बाई एकदाच दे.
चला विशाल,
चला चला, हळूहळू उतरा, लागल. चला पोरींनो, चला चला रे, आलं घर मामाचं, चला.
चाल विशाल
ईशाला घ्या, ईशाला. चला. मामा दिसतोय का कुठं बघा पटकन.
चला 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 पोरा, पटापटा चला.
इकडे या. चला या.
खेळा खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच.
ए पोरांना चला जेवायला. ए तुम्ही पण चला. ए तू पण ये ग. बा झालं खेळणं, चला हळूहळू. ए हात स्वच्छ देऊन ताटावर बसायचा. लगेच ताट वाढते, स्वच्छ हात धुवायचे आणि चला पटापटा.
अरे काय चाललंय शेतात सध्या?
हा बा, सगळं ऊस कारखान्या पाठवलंय.
बर.
पण त्याचं बिल काय अजून मिळालं नाही.
अरे मग काय थांबलाय, चेअरमनला भेटून घ्या ना.
हा. काय भाऊ गेलता का नाही त्याच्याकडे?
होय आबा.
हा.
तो काय म्हणला, चेअरमन का 2 दिवस गेलतो, तो म्हणला तुमच्या खात्यावर पैसे येईल, तुम्ही काय काळजी करू नका.
हा. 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 आबा खात्यावर पैसे येईन बरं का?
बर बर.
हा, वाढ बघू आपण.
हो.
चालतंय. अरे तू का थांबलाय?
हा हा, ते सुरू करा.
हा.
होय.
ए जरा का बसा की.
मोठे माणसं बोलतायत काय?
चल गाय.
आबा आल्या बरं का ताई? ताई आली, अक्का आली, माई आली. ए पोरांनो, गप्पा की किती बडबड करताय?
नाही ते बिल पाठवून आहे बरोबर परत.
अरे या पोरांनी काय लागतं वाढला बरं का बापू.
काय काय
ईशा ईशा गप.
वहिनी उरका की लवकर, गाडी झोपून तयार आहे.
हा, चला.
चला चल चला चला.
विशाल लय गडबड करतो बाळा तू.
गपचूप बसा की. आणि हे बघा, हे बघा, तुम्हाला आहे ना तिथं गेलो आता माहेरात लय आराम घेतलाय, तिथं काय दाजी कोण काम करून घेऊ नका बरं का, नाही तर दाजी कोण काम करून घेताल.
अरे पाया पडून घ्यायच्या.
आबाच्या पाया पडायचं राहिलं गडबडीच्या नादात.
आईला तू बी बोलतोय राव.
पाया पडा, पाया पडा.
मला म्हणतोय, दादा चिडतो म्हणून पाया पडा.
सुखी
याच्या पाया पडा.
येते हा दादा.
ताई.
सुखी सुखी राहा बेटा, काळजी घे.
रडू नका आता, पाया पडा.
रडू नको.
हा, आबाच्या पाया पड.
अगं मोठ्या घरी दिले काय रडती बाई तू?
चप्पल घाल पायामध्ये आपल्या घालायला. चप्पल घाल.
पोरच सांभाळा, पोरांकडे लक्ष द्या. पोरांकडे लक्ष द्या.
चला चला
चला चला, गाडी झुपली आहे, चला लवकर.
सावकाश रे, सावकाश जाऊ द्या, बैलाकडे लक्ष द्या.
ए, पोरांनो, गप्पा ना. चिडायला लावते, चला.
नका काळजी करू आता, दादा आले की पोचू त्यांना.
चल चला.
मी घेतो घेतो घे, मी घेतो, चला लवकर.
आणि नीट करा. आम्ही नीटच खेळतोय.
चांगलं राहा, लवकर परत ये.
सरा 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 बाजूला जा.
येऊ.
हो हो
पायावर पायावर येईल.
हा, बस बाई.
चला बस बस बस.
नीट माग सरकून बसा. हा. जरा पुढे सरकून बसा.
अक्का पुढे. सावकाश तिला हात दे, हात द्या वहिनी, बारक्या वहिनी, हात दे त्यांना.
सावकाश सावकाश.
बस द्या
चला बसा. काळजी घ्या, पोरांकडे लक्ष ठेवा. हा पोर, हो हो.
अरे पोरांची काळजी करू नका, आम्ही सहा सहा मामा इथं.
आई लक्ष ठेवा. हा, मामाला मला लक्ष ठेवा.
नका काळजी करू, चला.
हा, चला.
चला, आम्ही येतो सोडून.
चला.
या या सावकाश या.
20 सेकंदाला लगेच माघारी.
आलो आलो आलो, चला. ए जी ठाकरे, तिच्या आईला कोणता बैल आणि कोणता गाभण हेच कळत नाही. हा.
चला दादा.
व्यवस्थित राहा बरं का.
हा हा हा, चला.
तुम्ही पण आबांची काळजी घ्या.
हा, आबांची काळजी.
सुनबाई.
हा बा.
काय सकाळपासून काय गडबड चालली?
अहो आबा, आज हळदी कुंकू आहे ना, बायका बोलवल्यात आपण.
हा हा, असं होय.
हा.
तर सगळे आज नटून थटून तयार झालाय हा.
बाकीच्या मी तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते.
हा, चालेल चालेल.
हा.
काय बघताय?
काय बघतोय? <laughs> अगं हे तुझं चिकन रूप बघतोय ना. हा हा, आज काय दिसते नाही शपथ. पण मला सांगितले आज नटणं थटणं काय सोनं नाणं.
तुम्हाला नाही आवडत मी नटलेली?
अरे का नाही आवडणार? अरे इतकी सुंदर बायको ती नटून कुणाला आवडणार नाही? <laughs>
आज आपल्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
होय का? बर बर बर. सौंदर्याची खान पाहिली आम्ही
थोडं काम आहे मला, जाऊ का मी? तुमचं काहीतरी, चला.
हरुसवा सोड सके सोड बहाना बोलना बोला.
अहो ऐका ना, अहो ऐकताय का? अहो
हो काय?
चला ना, जेवण करून घ्या ना.
अरे झालं, थोडं राहिलंय. आता काय येतो?
अहो लवकर या, मला परत हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांचा आवरले, मीच राहिलीये.
आलो आलो, चल आलो आलो, झालं, ताट कर तोपर्यंत आलो.
बरं बरं, लवकर या.
हो जा.
या लवकर.
नवरी राणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते आणि सांगा राया. हा?
हळदी कुंकू बायकांचं आणि तुमचाच नट्टापट्टा चालू झाला.
आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळे थोडा नटत होतो.
हो.
मी काय म्हणतोय, विचारू का?
विचारा.
हळदी कुकाचा कार्यक्रम तुम्हा बायकांचा, जिम्मा फुगडी तुम्हा बायकांची, ती काय काय ते ताट वाट्याचं खेळणं पण तुमचं. आम्हा पुरुषांना आहे का काय?
तुम्हाला काहीच नाही?
नाही.
अजिबात.
मी काय म्हणतोय,
बोला.
आपण खेळायचा का जिम्मा? थोडा थोडा जिम्मा खेळू ना.
काय जिम्मा खेळू ना, चला चालू.
दोन पोरांच्या आई तरी पण माझी लाजती बाई, मला लय आवडती. दादा आलो.
अहो कुठं नाही तुमचं जायचंय? आज बायांचा कार्यक्रम आहे हळदी कुंकाचा, शेतामध्ये जा ना तुम्ही.
बरं ठीक आहे, जातो शेतामध्ये.
जा पटकनी जा.
बरं बरं ठीक आहे.
तुमचं इथं काही काम नाहीये, पटकनी जा शेतामध्ये.
वंदना, अगं पाणी आण. अरे क्या बात आहे, काय दिसतीये, काय सजलीये, नटलीये.
का आम्ही नटलेलं आवडत नाही तुम्हाला?
अगं तू तर आवडते म्हणून तर संसार आहे आपला.
हो का?
हम्म. काय विशेष काय?
काय नाही, आज घरामध्ये ना आपल्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
बर मग
म्हणून आज आम्ही एवढे सर्वजण नटलो.
छान छान, काय हरकत नाही, अशीच नटत राहा, मला बरं वाटेल मग. बरं मी गावात चाललोय, काय आणायचं तुला?
हो ना, आपल्या ना घरामध्ये कार्यक्रम आहे हळदी कुंकाचा, पेढे घेऊन या येतात.
आणतो की, आणतो नक्की आणतो.
पेढे घेऊन या.
लक्ष दे, चांगला होते कार्यक्रम जोरदार.
अरे बघ ते रामरावचं झालं का, मुलांना सोडायला जायचंय ना.
सांगतो सांगतो. रामराव, हो रामराव.
हा बोला दादा.
ते बघ झालं उरक.
हा अरे पोरं उरकलं का नाही तुमचं? अरे उरका लवकर. ए तू उरकलं का?
मला कुठं लावता?
बरं बरं, चला लवकर, चला चला बरं. ए पोरं, अरे मामाच्या पाया पडा, बाबाच्या पाया पडा, सगळ्यांनी नमस्कार करा.
लय गडबड करू नका आता.
करा बाबांना.
15 दिवस सुट्टीमध्ये खूप खेळलेलं आहे तुम्ही सगळे इथं.
असू दे, असू दे.
चला.
बस बस बस, बाबांच्या पडा फक्त.
बरं बापू येऊ का?
पोरांकडे लक्ष द्या.
हा पोरांकडे लक्ष देतो आणि त्यांना व्यवस्थित पोच करून येतो, हा? बर बर, येतो बापू. चला रे पोरं, चला.
गाडीमध्ये बसल्या गडबड करू नका.
चला. पोरं चला.
हे बघ दादा, बैलांना रस्त्यात खायला दिले.
हा बर.
आणि हे बघ, पोरांना खाटल्यावर बसू देऊ नको, आतमध्ये बसून दे, हा?
बर बर बर.
म्हणजे कसं माहितीये का, नाही ते एखादं पोर
नाही नाही, बारकाली पोर आहे ना, त्यांना व्यवस्थित. बर बर बर. हा
गावात बैलांचं
व्यवस्थित जावा.
बर बर बर.
आता काय गेम सांगा.
गाडी गाडी वळून.
ए बसा रे पोराव, एका एकाने बसा. ए, भाऊ वळून जरा बाहेर. बसा रे सावकाश.
मी चढवतो की मामा असल्यावर काय काळजी करायची?
आणि पाय भरते.
चल चल चिंगे, चढ वळ लवकर. चला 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 चला. वा, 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 पैलवान. चल बाळा, चल. आणि त्याचं कोण
मामाला बसव. मामा.
हा, मामा पण बसा की.
ए, अरे तू चल ना. बर.
दादा दादा व्यवस्थित जावा. ए पोरांनो, खाली बसा, खाली बसू नका. हा, व्यवस्थित जावा.
हा सावकाश. हा हा धरतो धरतो.
आणि रस्त्यात गाडी थांबल्यावर दोन दोन तास खाऊन घ्या बरं.
बर बर बर.
हा, जाऊ दे.
हा हा जाऊ दे. गोटे खेळायला यांना काय सुधरत आहे का? सारखं हिरव जा इकडे जा.
अरे ती खताची पोती संपल्यात, तालुक्याला जाऊन आणायचं बघा तेवढं.
आणतो की आबा, तुम्ही ना काळजी करू.
आबा पैसे द्या की पैसे द्या नाही.
अरे तुझं काम कर.
तुझं नेहमी आहे ना पैशाचं, आबाकडे लक्ष देतो.
माझं लक्ष आबाकच आहे.
मग
अरे दाजीन बाय आले, दाजी दाजीन अक्का आले.
बापू ए, बापू, अरे बाहेर ये. अरे अक्का दाजा आलेत ना, त्याच्या आईला काय म्हशीला मागे त्याच्या आईला बघा तिला. ये इकडं.
ए गावात ते बघ दाजीन बाई आलेली आहे.
आले, आले, आले.
चहा पाण्याचा बघ, पटकन आवर लवकर.
अरे बापू ये लवकर ये.
येताय करा बायको मध्ये गुतलेला इकडे.
काय त्या गोठ्या तरी गुतलं, ये बाबा चल लवकर.
काय म्हशीच्या मागे ये इकडे.
कळतं का नाही तुला? थांब की.
मामा मामा मला खायला काय आणलं?
आणले आणले आहे पिशीत, पिशीत आहे बाबा, आहे आहे.
अरे राहू दे, तुला द्यायचंय खायला.
घेऊ दे घेऊ दे त्याला.
दाजी बरं आहे ना?
बरे बरे बरे. तुमचं कसं
ताई बरं आहे ना?
ए, अरे घरामध्ये कुणी आहे का नाही? तांबे भरून आणा तर बाई दाजी आल्या. अरे आणा लवकर.
राम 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 राम. असू द्या.
बरे.
अरे चला लवकर, वेळ लावी त्यात.
अगो बाई, ननंदबाई,
आशीर्वाद.
नंदवा.
आशीर्वाद.
बरं आहेत ना ताई? भाऊ कसं काय, बरं आहे ना?
आशीर्वाद बाबा. आशीर्वाद बाबा. आशीर्वाद बाबा.
हा, छान आहे.
तुमचं कसं काय, बरं आहे का?
बरं आहे बरं, छान आहे. तुमचं कसं काय?
दाजी, या.
बरे आहे का ताई?
काय म्हणते तब्येत, काय म्हणते?
घरात बसून आराम करू, लांबून आला.
चालेल ना? काळजी घेत चला. हं?
तू का जा यांना जरा हात पाय धुवायला पाणी दे आणि चहा पाण्याचं बघा.
या या दाजी.
दाजी चला, तुम्हाला हातपाय धुवायला पाणी देतो.
हा.
हा, चला. बरं चाललंय ना हो?
हा, बरं आहे बरं आहे. तुमचं कसं काय चाललंय?
हा, बरं आहे.
बरं आहे ना?
पांढरा रस्सा उद्या नक्की का? आणू का 2-4 किलो काळ? हा? लगेच आणतो. चल बा, चल, चल.
जरा ते ऊसाला पाणी द्यायचं राहिले, तेवढं पाणी देऊन येतो तोवर मग जेवायला येतो परत, तोवर येतात पाहून. हा, जाऊ का?
हा, मग मी त्या खताचं वगैरे सगळं बघतो, जरा बघतो पोरीला सांगून. हा, येतो मी.
आबासाहेब.
हा.
मोठं वैंस आणि दादा आलेत, काय जेवणाचा बेत करायचंय का?
हा, ते गेलेच आणायला, सांगितले, सगळी व्यवस्था केली, फक्त आल्यावर व्यवस्थित छान छान झकास बेत करा म्हणजे झालं.
बर.
ती सून बरी आहे का तुमची? हो, बरी आहे. करते का काम नेम करते?
सगळं करते. तुझ्या सुना बऱ्या आहेत का?
माझ्या दोघी सुना बऱ्या आहेत. एक जण तर शिक्षिका झाली आता, त्यामुळे घरातलं मलाच करावं लागत. ते नवीन असतात पोरी तर काही ऐकत नाही, नंतर रुळल्या का रुळून जातात त्या. पाहुणं आले, मी स्वयंपाकाचं बघते, बस.
आबाजी तब्येत नाहीच खालावलेली दिसते. थकल्यासारखं झाले जरा. बाकीची गडी बरी आहे, पण आबाची जरा तब्येत काळजी घ्यायला पाहिजे. तू सांग तेवढं. काय होतं, म्हाताऱ्या माणसाकडे लक्ष दिलं पाहिजे ना, तो पुढची पिढी आपल्याकडे लक्ष देणार आहे. हां, आपण यांना जीव नाही लावलं, आपल्याला कोण सांभाळणार आहे? बरोबर नाही? चालतं.
तुम्ही दमले असाल आता, थोडासा आराम करा वाटल्यास मी वहिनीला मदत करते जरा.
चालेल चालेल, करतो आराम थोडा.
हो.
चालेल.
खेळ खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा. खेळ खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा. खेळ खेळूया इजा बिजा, खेळ खेळूया राणी राजा, खेळ खेळूया इजा बिजा, खेळ खेळूया राणी राजा, खेळ खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा. खेळ खेळूया प्रधान राजा, मामाच्या गावाला जाऊ मजाच मजा.